खरं तर आपल्या परंपरेचा आणि आपल्या अस्तित्वाची भूमिका या संप्रदायाच्या असलेल्या व्यवस्थेशी जोडली गेलेली आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाला मी सातत्य ठेवून दरवर्षी येतच राहिलेलो आहे. माऊली शेठ असतील, आशाताई असतील, किंबहुना कदाचित आता निवडणुकीचा वारं वाहत आहे, नवीन नवीन लोक असतील. नवीनची गोडी सगळ्यांना फार लवकर लागते. तुम्हाला एक गंमत सांगतो, गंमत ऐकून घ्या, तुमच्या हिताची आहे. ऐकताय का आपण? हा, शरद दादा तुमची परीक्षा घेताय. दोन मुलं असतात, त्यातला एक मुलगा आई वडिलांजवळ आणि एक मुलगा मुंबईला. आई वडिलांची देखभाल, रोजचं औषध, रोजची भाकर, रोजची भाजी, शेती करून हा मुलगा आणि ही त्यांची सुनबाई ही करतात इथं गावाला. करतात की नाही? तुमच्या घरातले काही लोक मुंबईला असतीलच ना, का नाहीये? आणि मग एक मुंबईचा जो मुलगा असतो तो यात्रेच्या निमित्ताने किंवा वर्षातून एकदा गावी येतो आणि येताना आईला मुंबईचा हलवा घेऊन येतो. मुंबईचा हलवा घेऊन आला रे आला का आई पागलती. याला म्हणतात पोरगा आणि याला म्हणतात पोरगी, सुनबाई. जो इथं राबतो त्याला किंमत नाही, त्याच्या विरुद्ध त्या मुंबईच्या मुलाला गाराणं, तुलाच काळजी बाबा, तू आला साडी घेऊन आणि तू आला इथं माईचा हलवा घेऊन, पण इथं बाकीच्यांना कुठं आमचं सुख आहे. बरं, रोज भाकर कोण करतं? खरं सांगा, रोज सेवा कोण करताय? करताय ना तुम्ही? एवढं ध्यानात ठेवा आणि करणाऱ्या माणसाला चांगलं म्हणा. असे खूप उदाहरण आहे माझ्याकडं. मी 13 वर्ष इथंच या मातीमध्ये प्रकाश शेठ सुदाम शेठ इथेच आहे मी. काळजीने वागा, हुरळून जाऊ नका. मला बांधिलकी आहे, मी शिवभूमीचा सुपुत्र आहे. देशाची काळजी आहे आपल्याला, समाज व्यवस्थेची काळजी, या मातीची नाळ आहे आपल्याला. मी पण संघर्षातून आमदार झालो आहे. गोरेगावला एकदा संसदपटू राम नाईक जे आता राज्यपाल आहे त्यांच्या समोर एकदा अभिनेते गोविंदराव उभे राहिले. गोविंदा, मी राव म्हटलं चुकून त्यांना, ते राव नाहीच आहे, गोविंदा. बरं का मुलींना, तरुणी तुम्हाला सांगतो, गोविंदा हिरो. लोकांनी आपल्या सारख्यांनी विचार न करता तातडीने राम नाईक पाडले, गोविंदाला निवडून दिले. गोविंदाच्या विरोधामध्ये 3 वर्षांनी FIR नोंदवण्यात आला का आमचा खासदार हरवलाय, शोधून आणा. नेते, अभिनेते आणि कुठल्याही पद्धतीच्या असलेल्या, खरं तर हे माझ्यासमोर कधी थांबणार नाही मंडळी, आमच्या सामने कधी व्हायला पाहिजे आमने सामने. आणि एक लक्षात ठेवा, हा तरुण आमचा मित्र बाळा तालुक्याचा आमदार प्रोटोकॉलनी सर्वात शेवटी आणि उंच पदावर बसलेले आहेत. गडबड न करून घेऊ. येतात सगळ्या गोष्टी, जातात सगळ्या गोष्टी, परंतु वास्तव्य टिकून राहायला पाहिजे. तुम्ही केले ना मला एका एका मताने आमदार, कोणी केले? तुम्हीच केले ना. आणि रोज तुमच्यामध्ये जाय ना, ना मी आपल्याशी तुटलोय ना आम्ही तुम्ही माझ्याशी लांब गेले. या मातीशी नाळ बांधिलकीशी आणि एक साधं सर्वसामान्य माणसांमध्ये एक माझा स्वभाव गेलेला आहे. आपला माणूस म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये माझी डेफिनेशन, माझी व्याख्या तुम्हीच लोकांनी पोहोचवलेली, ही गोष्ट तुम्ही विसरू नका. आणि म्हणून बांधिलकी सिरियल पाहून, टीव्ही पाहून, पिक्चर पाहून मत ठरवाल, अडचणीत याल. उद्या मी सुद्धा संभाजी महाराज तुम्हाला रोल करून दाखवू का? चांगला करून दाखवेल. घोडा चालून दाखवू का? चांगला तुम्हाला घोड्याची रपेट करून दाखवेल. असं नाहीये ते बाबांनो, वेड्यासारखं करू नका, स्वतःला जपा. इनाम राखा या मातीशी, घे माय भो तुझे मी, फेडी ना पांग सारे, आले ना आरतीला हे सूर्य चंद्र तारे. या मातीशी आणि आपल्या ध्वजाशी आणि आपल्या शेतकऱ्यांच्या हिताशी नाळ जोडणारे, भक्कम पाय उभा राहणारे लोकप्रतिनिधी आपल्याला अपेक्षित आहे. आणि शरद सोनवणेंचा विचार तुमच्या हृदयापर्यंत पोहोचतोय, तुम्ही मला जाणताय. योग्य दिशा आणि योग्य मार्गदर्शन करण्याची जबाबदारी पालकत्वाने माझ्या खांद्यावर आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना या यात्रेच्या निमित्ताने प्रथमतः शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं कल्याण व्हावं. पाणी आपल्याला सोडले, पुढचा अजून एकदा पाणी नदीला सोडणार, केनलला सोडणार आणि लाईट आपली कापली जाणार नाही. मी भक्कम उभा आहे, मी भक्कम उभा आहे. आणि अधिकाऱ्यांना तुम्ही नका विचारत जाऊ, पुढे अडचण आली तर मला फोन करा ना. मी कशाला ठेवलाय हा मसोबा? कशाला आहे मसोबा? कशाला आहे? आर्थिक ओढायला कंप्लेंट तातडीने आली पाहिजे, कुणाची खैर नाही. मात्र तुमच्या हिताचं संरक्षण करणं ही माझ्या आमदारकीची जबाबदारी आहे. शेतकऱ्याला पाण्याचा थेंब थेंब मिळला जाईल, आपली जबाबदारी घेऊन आम्ही कामाला उभे आहोत. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य लाभावं. हा रस्ता आपण घेतला आमराईचा, किती पैसे आले?
14.5 लाखामध्ये 700 मीटर बसलाय, 300 800 मीटर किती कमी पडलाय? 300 मीटर कमी आहे. तो 300 मीटर सुद्धा माझ्या खिशातल्या पैशाने पूर्ण केला जाईल, मात्र त्या रस्त्याची पूर्ण लांबी आपल्याला त्या ठिकाणी दिली जाईल. आता हे पैसे देऊन देऊन किती द्यायचे हा मोठा प्रश्न पडलाय. आणि आणू समजा आम्ही कुठूनही आणू, घरदार विकू, ते सगळे करू, पण आमच्या लक्ष ठेवा माहिती झालं बाबा काय होला. स्वतःच्या आयुष्याची माती करू पण तुमचं सोनं करू, पण विचारांची लढाई विचारांनी होऊ द्या. एवढं करा. माझ्या शिवभूमीचा सन्मान. मी आलोय आता तुमच्या सगळ्यांच्या अपेक्षेने मूळ भूताच्या महत्वाच्या स्वग्राही पक्षामध्ये आलोय. तालुका प्रमुख इथं बसले आहे. आम्ही रोज तुमच्या सुखदुःखामध्ये आहे. जबाबदारीची जाणीव करून आलोय. आणि बोरींनी मला माझ्या विधानसभेला सुद्धा मला उंची दिली आणि बोरीकरांनी माझ्या जिल्हा परिषद सुद्धा उंची दिली आहे. बोरीकरा बोरीकर हा आमचं अस्तित्व आहे आणि बोरीकरांवर माझा विश्वास आहे, मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. निश्चितपणे सुखदुःखाच्या गोष्टी होत राहतात, आयुष्यामध्ये चढ उतार येत राहतो. उन्हाळा पावसाळा हिवाळा हा ऋतुमान बदलत असतो, परंतु वास्तव्य मात्र आपलं तुमचं आमचं त्याच ठिकाणी असतं. ते वास्तव्य आपल्या डोळ्यासमोर राहावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आपण जर आजूबाजूला कुठे फिरत असाल, आळ्याहून आले तर बोरीचा रस्ता झाला, बेल्ल्याहून आला तर आपला बोरीचा रस्ता झाला, जामूद फाट्याहून आला तर बोरीचा रस्ता झाला. आधी काय परिस्थिती होती आणि पहिल्यांदाच रेकॉर्ड ब्रेक काम झालं. आणि हे केलं कोणी? हे केलंय शिवसेना भाजप युतीने आणि आमदार शरद सोनवणे केलं. हे सुद्धा आपण विसरू नका. विकास म्हणजे काय नुसता. आणि तुम्हाला असं वाटलं असेल की अभिनय केला तर तुम्ही मला मत दिलं तर उद्यापासून मग मी हे आमदारकी सोडतो आणि होतो मग अभिनेता, पिक्चर काढतो एखादा, काढू का? असं करू नका. माझी विनंती आपल्या सर्वांना मनापासून आभार व्यक्त करतो. आदरणीय आमचे मित्र, आमचे पाहुणे प्रकाश शेठ, आपले सगळे नातेवाईक मंडळी, मला अभिमान आहे की एका चांगल्या पदावर त्यांना भारतीय जनता पार्टीने उंच अशी जागा दिली आणि त्यांना आपल्या सुपुत्रांना गौरवण्यामध्ये आपल्या सर्वांना या ठिकाणी आनंद दुगणित होतोय. त्यांच्या हस्तीला उद्याच्या कारकिर्दीला आपल्या सर्वांच्या वतीने शिवसेना जुन्नर तालुका पुणे जिल्हा शिवसेना शिरूर लोकसभेचे लोकप्रिय खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, तालुक्याचे तालुका प्रमुख आदरणीय माऊलीशेठ खंडाळे आमच्या सर्वांच्या वतीने या यात्रेच्या आणि बरोबरीने विलासरावांना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.